हां.
हा, तुमच्या भावाचा फोन आला होता आत्ता मला. काय प्रॉब्लेम आहे तुमचं?
काही नाही, मी दोन हजार दिले होते सरांना फोनपे नाही का, तर सरांना सांगितलं, सरांनी म्हटलं होतं तू जेव्हा बी जाशील तेव्हा घेऊन जाशील. मी त्याच्या आधीच त्यांना
अ, कुठे काय जॉब करता तुम्ही?
म्हणजे सांगू.
कोणी? हॅलो.
हां, हॅलो.
दादा, तिने म्हणजे घरून नाही का ऑनलाईन बोलवले होते, तर ते कोणाच्या याच्यावर बोलवणार म्हणजे बोलवणार म्हणून तिला हे आला विचार, तर तिने आमचे जे सर आहे ना त्यांच्याच याच्यावर ऑनलाईन बोलवले.
हां.
तर ते सर म्हटले तुला जेव्हा जायचं तेव्हा मला सांग दोन दिवसा अगोदर, मग घेऊन जा पैसे ना.
बर. अ, कशासाठी पैसे दिले होते?
तर आता आम्ही विश्वास आम्ही ती म्हणजे घरी तिला काम होतं स्वतःला, तर तिने बोलवले होते घरून.
हां.
तेच आहे ते पैसे. आणि आता तो आता तो कॉलसुद्धा नाही रिसीव करत होता दोन दिवस झाले तर.
आता कुठ आता कुठे आहे तुम्ही? किती पे किती पैसे दिले होते?
दोन हजार रुपये आहे.
दोन हजार रुपये का? आता द्यायला काय म्हणतो तो?
आता तो त्याच्या मिसेसने आता एवढ्या वेळापासून तर सकाळपासून तर मिसेसने कॉल उचलला. आता मी तिला म्हटलं डायरेक्ट, मी म्हटलं तुम्ही कॉल नाही उचलत काही नाही म्हटलं, आतापर्यंत कधी बंद नाही राहिला म्हटलं, एवढे दिवस झाले तर कॉल म्हटलं.
हां.
तेव्हा ते दवाखा हॉस्पिटलमध्ये गेल्या, तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर सांगायला पाहिजे ना म्हटलं तुम्ही का बा हॉस्पिटलमध्ये आहे की काही की काही.
बर बरं. अ, नाव काय आहे तुमचं?
स्विच ऑफ करून ठेवला होता.
आमचं
हां, तुमचं नाव?
गायत्री नाईक.
तुमचे आहेत का तुमच्या फ्रेंडचे आहेत?
माझ्या फ्रेंडचे आहे.
हां, त्यांचं नाव काय आहे?
पूर्वा तोडासे.
पूर्वा का? ठीक आहे. मी मला काय करा, मला त्याचा नंबर पाठवा व्हॉट्सअपला.
ठीक आहे ना सर.
हां, किती दोन हजार आहेत का?
हां हां.
हां, ठीक आहे, मी काढून देतो पेमेंट. काय असेल काय प्रॉब्लेम नाही. मला त्याचा नंबर, नाव आणि नंबर पाठवा मला त्याचं व्हॉट्सअपला.
ठीक आहे.
हा माझा व्हॉट्सअपच नंबर आहे.
ठीक आहे ना.
काय काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला भेटून जाईल.
ओके.
ओके.
ठीक आहे ना. हां, thank.
ओके ओके. म्हणजे ड्रायव्हर मी करण भैया बोलतोय.
हां, ओळखलं सर तुम्हाला मी. त्याला सांगितलं मी टाकतो म्हणलं, फोन केला होता. मी थोडं हॉस्पिटलला होतो, मोबाईल घरी होता मालकीणपाशी.
ते ते आता तिचाच फोन आला होता मला.
हां, बोललो पूर्वाला बोल हां, पूर्वाला केला होता फोन, ती उचलत नव्हती. ते समीरला केला होता फोन. मी बोललो त्यांना, ठीक आहे म्हणलं, काय अडचण टाकून देतो.
हां हां. नाही उगाच कसं मोठी अमाऊंट असली तर एक वेगळी गोष्ट आहे, छोटीशी अमाऊंट आहे.
हां हां. हां, बरं हां, बरोबर आहे. मी काल पेमेंट केलं सर, तुम्हाला म्हणतो, काल पूर्ण कंपनीचं पेमेंट केलं, पोरायचं मुलीचं त्यांचं पण केलं. पण ते काय म्हणतात थोडं त्यांनी केली होती मागं फोनपे मला दोन हजार रुपये, कारण का मध्ये लिमिट संपलं आहे, त्याच्यामुळे द्यायला म्हणलं मी टाकतो म्हणलं दुसऱ्याच्या मोबाईल कोणाच्या तरी.
बर बर. हां हां हां. चालते चालते, देऊन टाका. हं?
ठीक आहे ठीक, काय अडचण नाही.
Okay okay okay.
तुमच्यापर्यंत कॉल गेला काय?
नाही नाही, मला त्यांच्या भावाचा फोन आला होता सकाळी.
<laughs> मी म्हणलं असं कसं झालं गडे म्हणलं, एवढं तुमच्यापर्यंत कॉल गेला म्हणून तुम्हाला ओळखलं मी तेव्हाच.
हां हां हां.
आपली काय साक्षात भेट झालेली नाही, म्हणजे असं ओळखलेलं तुम्हाला, तोंड ओळख बघितलेली फोटो वगैरे.
हां हां हां, चालते चालते, असू दे, आपल्याकडून करा तेवढा.
नाही नाही, काय अडचण नाही, टेन्शन घेऊ नका हो.
हो, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हां.